नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा या सभेच्या माध्यमातून आणि काय मागण्या आहेत त्या आपण त्यांना विचारूया. या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांना विचारूया नेमकं मागण्या काय आहेत आणि काय साध्य करायचं या उपोषणाच्या माध्यमातून. कोण बोलताय? कोण बोलतोय? कोण बोलताय? काय नेमकं हो आंदोलन म्हणलं बोला, काय नेमकं?
आमचा नेमकं मागण्या फक्त दोन आहेत.
हा
पहिली मागणी जी आहे ती आमचे बुद्धगया महाबोधी महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द करायला पाहिजे. तर हा कायदा रद्द करण्यासाठी अगोदर तुम्हाला कायदा माहिती असला पाहिजे आणि कायदा करणाऱ्याला कायदा माहिती आहे, परंतु समाजाला कायदा हा माहिती नाही. आणि तो कायदा असा आहे की तथागत भगवान बुद्धाचा धम्म हा कर्मकांडाला ठोकरणारा धम्म आहे. तथागत भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये कर्मकांडाला स्थान नाही, थारा नाही. आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा या कर्मकांडाला प्रोत्साहन देणारा कायदा आहे. प्रोत्साहन अशा पद्धतीने द्यायचं आहे की जे प्रोत्साहन देणारे लोक आहेत त्या लोकांचं प्राबल्य त्या महाविहारावर आहे, त्या कमिटीमध्ये आहेत.
बर,
नऊ लोकांची कमिटी आहे. त्या नऊ लोकांच्या कमिटीमध्ये एकोणीसशे एकोणपन्नासला तत्कालीन बिहार गव्हर्नमेंटनं कायदा केलेला होता आणि त्या कायद्यामध्ये नऊ लोक त्या कमिटीवर राहतील.
ही कमिटी महाराष्ट्राची आहे का केंद्राची आहे?
नाही नाही, केंद्र बिहार सरकारची आहे ती, बिहारमधली.
बर,
आणि ती बिहारमधली कमिटी अशी आहे की चार हिंदूचे लोक असतील, पंडे म्हणजे जे ब्राह्मण आहेत, सनातनी आहेत, ते चार हिंदू असतील आणि चार बौद्ध असतील आणि एक जो अध्यक्ष असेल तो कलेक्टर असेल.
हा बर बर,
आणि तो कलेक्टर जो अध्यक्ष असणार आहे तो सुद्धा हिंदूचाच असला पाहिजे. हा त्या कायद्यामध्ये ही तरतूद केलेली आहे.
तुमची मागणी काय मग नेमकं?
मग तीच तोच तेच मागणी सांगतोय आम्हाला तुम्हाला.
हा
आ तर ते तो त्या कायद्यामध्ये जे पाचवा कलेक्टर जो आहे तो हिंदूचाच असला पाहिजे आणि कलेक्टर जर गैर हिंदू आला असेल, मग तो बौद्धाचा असेल, मुस्लिमचा असेल, ख्रिश्चनचा असेल, शिखांचा असेल, तर त्याला त्या कमिटीचा अध्यक्ष राहण्याचा अधिकार नाही.
हा कठोर कायदा त्यांच्यासाठी आहे. आणि
मग तुमच्या त्या कमिटीमध्ये हिंदूचा माणूस नसावा असं मत आहे का?
हिंदूचा माणूस ना नसावा नव्हे, तो कायदाच आम्हाला मान्य नाही.
बर.
का मान्य नाही मला सांगा? हिंदूचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये पुजारी किंवा त्या हिंदू त्या मंदिराचं व्यवस्थापन कोणाच्या ताब्यात आहे?
हिंदूच्या ताब्यात,
हिंदूच्याच ताब्यात आहे. मुस्लिमांच्या मस्जिदचं व्यवस्थापन कोणाच्या ताब्यात आहे?
मुस्लिमच्या ताब्यात,
शिखांच्या म गुरुद्वाराचं व्यवस्थापन कोणाच्या ताब्यात आहे?
शिखाचे.
मग बौद्धांच्याच बाबतीत काय कायदा असा का चुकीचा? मग तिथेही आमचं बौद्धांचाच सगळा कायदा असला पाहिजे, बौद्धांचंच व्यवस्थापन असलं असलं पाहिजे.
बर
मग आमचे जागतिक पातळीवरचे बौद्ध भिक्खू असतील त्या ठिकाणी किंवा देशातले असतील, सगळे हे जागतिक पातळीवर आंदोलन सध्या चालू आहे. आणि तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जो आहे तो रद्द करण्यात यावा. आणि दुसरी मागणी आहे की बुद्धगया महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन जे आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. ह्या दोन मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय.
बर
धरणे आंदोलन आहे, उपोषण आम्ही बिलकुल करत नाही.
हा,
हे धन्य धरणे आंदोलन आहे एक दिवसीय.
मग एक दिवशी आहे ना?
आता काही आता बुद्धगयामध्ये बारा फेब्रुवारीपासून सगळे जागतिक पातळीवरचे बौद्ध भिक्खू बसलेले आहेत. मग त्या ठिकाणी कोरिया असेल, जपान असेल, त्याच्यानंतर चायना असेल, या बाहेरच्या देशातून सग इंडोनेशियामधील सगळ्या देशातले बौद्ध भिक्षू सहीच नाही तर आमच्यासारखे तुमच्यासारखे उपासक सुद्धा त्या त्या ठिकाणी आलेले आहेत या पा या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी.
बर. ही कमिटी नेमकं कुठं स्थापन झाली म्हणलं?
ही कमिटी बिहार तत्कालीन एकोणीसशे एकोणपन्नासची जी बिहार कमी बिहारचं सरकार होतं हा त्यांनी स्थापन केलेली आहे.
हा,
ही पंडित नेहरूंच्या काळामध्ये ही समिती स्थापन झालेली आहे.
बर बर.
हो,
मग आता अंमलबजावणी चालू आहे का त्याची?
तेव्हापासून चालू आहे आणि तेव्हापासून या कायद्याला विरोध होता. त्याच्यामध्ये अनागारिक धम्मपाल जे श्रीलंकेचे होते त्यांनी सुद्धा याला विरोध केलेला होता. सुरुवात त्यांनी केलेली आहे, त्या महाविहार मुक्ती आंदोलनाची सुरुवात त्यांनी केली.
बर
त्याच्यानंतर जागतिक बौद्ध महा भिक्खू संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष इंटरनॅशनल लेवलचे अध्यक्ष भंते सुरई ससाई नागपूरला आहे तिथं, त्या भंते सुरई ससाई यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाचं थोडंसं यश एकोणीसशे पंच्याण्णवला पाहायला मिळालं. आणि त्याच्यामध्ये जी पाच पांडव करून भगवान बुद्धाच्या पाच मूर्त्याला पाच पांडव करून बसवलेलं होतं, एका मूर्तीला भगवान बुद्धाच्या सीतेचं म मंदिर म्हणून त्या ठिकाणी तयार केलेलं होतं. तर अशा अनेक या देशामध्ये असे अनेक बाबी आहेत की जिथं भगवान बुद्धाच्या मूर्त्याला डोळं लिपून, सिमेंट थापून, काही काही करून विद्रुपीकरण केलं आणि त्याचं हिंदुत्वीकरण करण्याचं काम या भारत देशातील लोकांनी केलं आहे.
साहेब, देशाचं सरकार, एक मिनिट, देशाचं सरकार भाजपच्या ताब्यात आहे, राज्याचं सरकार भाजपच्या, या मागण्याला न्याय मिळेल का?
हां, होय, हो.
मिळावा असं आमचं मान्य मागणी आहे.
या लोकांकडून मिळत
आता ते अपेक्षा तर आम्ही तशी करतोय. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस हे बाहेर जातात किंवा बाहेरचे लोक येतात, हे लोक काय करतात की भगवान बुद्धाची मूर्तीच दान देतात.
बरोबर.
हा बरोबर आहे, कारण आम्ही भगवान बुद्धाला मानणारे लोक आहोत असं हे सांगतात. यांचं थोतांड जे किंवा हा मुखवटा जो आहे, हा मुखवटा उघडा पाडण्यासाठी युनोपर्यंत हे आंदोलन गेलेलं आहे. युनोपर्यंत याच्या ज्या निवेदनाच्या प्रती आहेत ही तक्रार निवेदनाच्या मार्फत युनोपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
आपलं नाव सांगा पूर्ण, पद सांगा.
मी गुणवंत सोनवणे, भारतीय बौद्ध महासभेचा माजी जिल्हाध्यक्ष आहे, केंद्रीय शिक्षक आहे, बौद्धाचार्य आहे.
हे गुणवंत सोनवणे साहेब आहेत. बुद्धगया महाबोधी महाविवाह महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा रद्द करावा आणि बुद्ध विहारामध्ये आमच्याच माणसांना न्याय मिळावा आणि बुद्ध विहार हे आमच्याच ताब्यात मिळावं की जेणेकरून मुस्लिमच्या मस्जिदमध्ये मुस्लिमचा अध्यक्ष असतो, बायबलच्या चर्चमध्ये त्यांचाच अध्यक्ष असतो, तशाच पद्धतीनं बुद्ध व्यवहाराचे पूर्ण अधिकार आमच्याच ताब्यात असावे अशा पद्धतीची मागणी आहे. आणि या मागणीच्या अनुषंगाने या ठिकाणी धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे फार मोठ्या प्रमाणामध्ये एक दिवसीय आंदोलन त्यांनी केलेलं आहे. तर बघूया सरकार कशा पद्धतीने या मागण्याकडे पाहेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.